नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी शक्तीपीठ महामार्ग विरोधी आंदोलक गिरीश फोंडे यांच्या निलंबनानंतर सरकारवर हल्लाबोल केलाय. राजू शेट्टी हे सोशल मीडियावर पोस्ट करत म्हणाले की गिरीश फोंडे यांच्यासारख्या चळवळीतील कार्यकर्त्याला सरकारच्या विरोधात बोललं म्हणून राजकीय दबावापोटी टक्केवारीच्या तुकड्यांवर जगलेल्या महापालिका अधिकाऱ्यांनी सहाय्यक शिक्षक पदावरून तडकाफडकी निलंबित केलंय. यावर राज्याच्या राजकारणाची पातळी किती खालच्या दर्जाला गेली आहे हे सामान्य जनतेला लक्षात येऊ लागले. राज्यातील राजकर्ते शंड झाले आहेत हे सिद्ध झाले आहे असे म्हणत त्यांनी सरकारला धारेवर धरले. सध्या राजू शेट्टी यांच्या पोस्टची सर्वत्र चर्चा सुरू आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलताना राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना खडेबोल सुनावलं होतं. त्यानंतर राज्यभरातील शेतकऱ्यांसह राजकीय वर्तुळातून कृषी मंत्र्यांवर चहूबाजूने टीकेची झोड उठली आहे. आता यावर kolhapur ShivSena ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी हा कर्जमाफीचे पैसे साखरपुडा आणि लग्नात खर्च करतो अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करून शेतकरी बांधवांचा अवमान आणि क्रूर थट्टा केली आहे, अशी टीका पवार यांनी कृषी मंत्री यांच्यावर केली आहे.
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे शेतकरी या बांधावर गेले होते. आम्हाला वाटतं खूप त्यांना चांगला धीर देतील आणि त्यांना भविष्यासाठी काहीतरी चांगलं आश्वासन देऊन येतील, परंतु अक्षरशः दुर्दैव म्हणायला लागले ह्या महाराष्ट्राचा आणि ह्या शेतकरी बांधवांचा आपल्या महाराष्ट्रातल्या. तिथं गेल्यानंतर आम्ही जे तुम्हाला कर्जमाफी करतो त्या कर्जमाफीतले पैसे तुम्ही साखरपुड्यासाठी लग्नासाठी उधळता म्हणे तुम्ही. अहो माणिकराव कोकाटे साहेब, शेतकरी या महाराष्ट्रात दोन्हीकडनं पिचलेला आहे, निसर्गाकडनं सुद्धा, आणि जो शेतीमाल जो तयार होतो त्यातनं थोडाफार तो हमीभाव व्यवस्थित मिळत नाही, त्याला किंमत व्यवस्थित मिळत नाही. हे तुमच्या सरकारमुळे, तुमच्या आशीर्वादामुळे शेतकरी अडचणीत आला महाराष्ट्रातला, हे विसरू नका तुम्ही. आणि ह्या महाराष्ट्रातील शेतकरी तुम्ही क्रूर चेष्टा करताय, जरासं तुम्हाला काय वाटत नाही? न्यायालयाने तुम्हाला चपराक दिले तरी पण तुम्हाला ह्या मंत्रिमंडळात घेतलेला आहे. ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अशा ह्या कृषी मंत्र्यांची हकालपट्टी करावी. ह्या महाराष्ट्रातील शेतकरी स्वाभिमानी शेतकरी आहे, कधीही कधी कोणाचं कर्ज बुडवत नाही, कर्जमाफीचे पैसे बुडवत नाही आहे. कर्जमाफी करतो म्हणून तुम्ही निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं, तुम्ही त्यांना फसवलं आणि म्हणून शेतकरी अडचणीत आला आहे. ह्या महाराष्ट्रात एकच माजी मुख्यमंत्री होते, ते म्हणजे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. त्यांनीच ह्या शेतकऱ्यांना महाराष्ट्रात न्याय दिला, बाकी कोणी देऊ शकत नाही. हे सुद्धा शेतकऱ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
रविवारी 6 एप्रिल रोजी भारतीय जनता पार्टीचा 45वा स्थापना दिवस भाजप कोल्हापूरच्या वतीनं संपूर्ण शहरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज शहराच्या 7 मंडलांमध्ये साखर पेढे वाटून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. भारतीय जनता पार्टीचा विजय असो, जय श्रीराम अशा जोरदार घोषणा याप्रसंगी देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या ठिकाणी विविध मान्यवरांनी भारतीय जनता पार्टीच्या इतिहासाबद्दल मनोगत व्यक्त केलं. यावेळी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविवारी पेठ वडगावमध्ये रामनवमी उत्साहात साजरी झाली. शहराच्या विविध ठिकाणी रामनवमी निमित्त आरती आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी श्रीराम चौक येथे रामजन्मकाळ आणि आरती होऊन रक्तदान शिबिर राबवण्यात आलं. तसेच रामनगर इथं दुपारी तर श्रीराम चौक इथं सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. दोन्ही ठिकाणच्या महाप्रसादाचा हजारो रामभक्तांनी आस्वाद घेतला. यावेळी हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोकराव माने, वडगावच्या माजी नगराध्यक्षा विद्या पोळ, नगराध्यक्ष मोहनलाल माळी, पेठ वडगावमधील माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बालगोपाल तालीम मंडळ आयोजित आणि जाधव इंडस्ट्रीज पुरस्कृत चंद्रकांत चषक 2025 फुटबॉल स्पर्धेत रविवारी उपांत्य पूर्व फेरीतील सामन्यांना सुरुवात झाली. यावेळी वेताळमाळ तालीम मंडळानं शिवाजी तरुण मंडळाचा टाय ब्रेकरवर 3-2 असा पराभव करत उपांत्य फेरीत प्रवेश केला. वेताळमाळ तालीम मंडळ आणि शिवाजी तरुण मंडळ यांच्यातील सामना अत्यंत अटीतटीचा झाला. निर्धारित वेळेत हा सामना 1-1 असा बरोबरीला राहिला, त्यामुळे टाय ब्रेकरवरती सामन्याचा निकाल लागला. यामध्ये 3-2 असा शिवाजी तरुण मंडळाचा पराभव करत वेताळमाळ तालीम मंडळानं उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. बारामतीत मी जेवढं आतापर्यंत काम केलं तेवढं काम करणारा आमदार तुम्हाला मिळणार नाही, असे विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. रविवारी बारामतीत एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हे विधान केलं. 1952 पासून आतापर्यंत जे आमदार झाले त्यांनी काय काम केलं ते पहा आणि मी केलेलं काम पहा, असं अजित पवार म्हणाले. माझ्या एवढं काम कुणीही केलं नाही असं म्हणत अजित पवारांनी शरद पवार यांच्यावर अप्रत्यक्षरित्या टीका केली.
मागेही मी सांगितलं की परत असा कोणी आमदार तुम्हाला मिळणार नाही, मी जेवढं काम केलेलं तेवढं आपला दावा आहे. तुम्ही प्रत्येक आजपर्यंत बारामतीचं प्रतिनिधित्व केलेले अनेक आमदार सुरुवातीपासून, मला वाटतं 52ला पहिली निवडणूक झाली असेल ना, 52लाच, तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही प्रत्येकाची कारकीर्द त्या ठिकाणी बघा की त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीत काय केलं आणि तुम्ही मला 91 पासून आमदार केल्यापासून मी माझ्या कारकिर्दीमध्ये काय करून दाखवलं. आणि मी थांबणार नाहीये. तुम्ही आता मला लाखांनी निवडून दिलंय, मी माझी 5 वर्ष एवढं काम करणार की आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये जेवढं काम त्या त्या 5 वर्षात झालं नाही त्याच्यापेक्षा जास्त काम ह्या टर्मला मी करून दाखवणार आहे, कारण मला आता अनुभव आलेला आहे.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये पैशांमुळे योग्य वेळेत उपचार न मिळाल्यानं गर्भवती महिला तनिषा भिशे यांचा मृत्यू झाला.
या घटनेमुळे राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. आता याची दखल राज्य महिला आयोगाने घेतली आहे. रक्तस्राव होत असतानाही कोणतेही प्राथमिक उपचार रुग्णालयातून झालेला नाहीये. दीनानाथमधील डॉक्टरांनी रुग्णाच्या नातेवाईकांना तुमच्याकडे कोणतं औषध असेल तर ते द्या, तुम्ही तुमच्या पद्धतीने रुग्णावर उपचार करा असं सांगितल्याची माहिती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली.
एक मिनिटांनी पेशंटची एंट्री हॉस्पिटलमध्ये दिसतीये. 2:30 वाजता पेशंट हॉस्पिटलमधून बाहेर पडलाय. तब्बल 5.5 तास पेशंट हॉस्पिटलमध्ये असताना पेशंटला खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असताना सुद्धा कोणतेही प्राथमिक उपचार हॉस्पिटलकडून झालेले नाही. डॉक्टरांनी पेशंटच्या नातेवाईकांना सांगितलं की तुमच्याकडे जे काही औषध असेल, हा रक्तस्राव होऊ नये म्हणून यासाठी तुमच्याकडेच काही औषधं असतील किंवा तुमच्याजवळचे जे काही टॅबलेट असतील ते घ्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने पेशंटवरती उपचार करा. यामध्ये 5.5 तासामध्ये हॉस्पिटलने कुठेही पेशंटवर उपचार केले नाहीत, सहकार्य केले नाही.
जंगलातील चित्त्यांना पाणी पाजणं एका वन विभागाच्या चालकाला चांगलंच महागात पडलंय. सध्या सोशल मीडियावर चित्त्यांना पाणी पाजणारा एका व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल होतोय. मध्य प्रदेशमध्ये तहानलेल्या चित्त्यांना एक व्यक्ती अगदी जवळ जाऊन पाणी पाजत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. हा व्यक्ती वन विभागाचा चालक सत्येंद्र नारायण गुर्जर आहे. तहानलेल्याला पाणी पाजावं असं म्हणलं जातं, पण तिथं तहानलेल्या चित्त्यांना पाणी पाजण्याच्या कारणानं वन विभागाच्या चालकाला आपली नोकरी गमावावी लागली. अशा घटनांमधून चित्त्यांना माणसाच्या सहवासाची सवय लागेल आणि ते नागरी वस्तीच्या जवळ राहू लागतील अशी भीती व्यक्त करत सत्येंद्र नारायण याला निलंबित करण्यात आलंय. सध्या या व्हायरल व्हिडिओवर अनेक नेटकरी कौतुकाचा वर्षाव करत आहेत, तर यामुळे प्राण्यांची आणि स्वतःची सुरक्षा धोक्यात असल्याचंही काहींचं म्हणणं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या इतर देशांवर आयात शुल्क लादण्याच्या निर्णयाचे जगभरात विपरीत पडसाद उमटत आहेत. याचा फटका भारताला देखील बसलाय. आज भारतातील शेअर मार्केटमध्ये प्रचंड मोठी घसरण पाहायला मिळाली. आज बाजार खुला होताच सेन्सेक्स तब्बल 3000 अंकांनी तर निफ्टी 1100 अंकांनी खाली घसरला. यामुळे आजचा दिवस भारतीय बाजारातील इतिहासात ब्लॅक मंडे ठरलाय. अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिस हिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. जॅकलिनची आई किम यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालंय. त्यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील लीलावती रुग्णालयात उपचार सुरू होतं. जॅकलिनची आई किम यांना 24 मार्च रोजी हृदयविकाराचा झटका आला होता. त्यानंतर त्यांना मुंबईतील लीलावती रुग्णालयात भरती करण्यात आलं होतं. त्यांची प्रकृती सातत्याने ढासळत असल्यानं चिंता व्यक्त करण्यात येत होती. या दरम्यान आईची तब्येत बिघडल्यामुळे जॅकलिननं कामातून ब्रेक घेतला होता. गेल्या अनेक दिवसांपासून ती आईसोबत हॉस्पिटलमध्ये तिची काळजी घेत होती. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.